Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवसेनेची ताकद आणखी वाढली, पाटील गटाला धक्का.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
प्रभाग पाच मधील कदमवाडा येथील मुस्लिम समाजाचे युवा नेते, कायदेतज्ञ इक्राम बागवान यांचा शिवसेना पक्षात आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश झाला. यावेळी धर्मेश पाटील, संजय भिंगारदेवे, रामचंद्र भिंगारदेवे, युवा नेते जयदीप कदम यांच्यासह सर्वजण उपस्थित होते. त्यामुळे प्रभाग पाच मध्ये शिवसेनेची ताकद आणखी वाढली. पाटील गटाला हा धक्का मानला जातोय. विटा नगरपालिकेसाठी प्रभाग पाच मधून शिवसेना पक्षातून ॲडव्होकेट धर्मेश पाटील यांच्या पत्नी रुपाली धर्मेश पाटील व संजय भिंगारदेवे हे उमेदवार निवडणुकीत उभे आहेत. ॲडव्होकेट धर्मेश पाटील हे यापूर्वी पाटील गटात होते. त्यांनी सध्या बाबर गटात प्रवेश केला. यापूर्वी ते या भागात निवडून आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी वर्चस्व आहे. आज त्यांच्या पत्नी रुपाली पाटील यांच्या उमेदवारीमुळे विरोधी पाटील गटात खळबळ माजली आहे. त्यातच आता ॲडव्होकेट इक्राम सनी हाफिज बागवान यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे पाटील गटाला हा धक्का मानला जातोय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.